अशोक छापरवाल खून प्रकरणातील हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी व्यापार बंद ठेवून इचलकरंजीतील व्यापाऱ्यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. हल्लेखोरांना कडक शिक्षा करून औद्योगिक शांतता, सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करण्याची मागणी यावेळी प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली. इचलकरंजीतील व्यापारी अशोक छापरवाल याचा अठरा जानेवारी रोजी निर्घृण खून झाला. घटनेनंतर खळबळ उडाल्यानं व्यापाऱ्यांनी बैठक घेऊन हल्लेखोरांना अटक करण्याच्या मागणीसाठी अठ्ठेचाळीस तास बंदचा निर्णय घेतला होता. आज सकाळी अकरा नंतर खून प्रकरणाचा गांभीर्यानं तपास करून तात्काळ छडा लावण्याची मागणी करत शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापाऱ्यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. वस्त्रनगरीत उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं राज्यभरातून व्यापारी, कारखानदार, उद्योजक स्थायिक झाले आहेत. परंतु आठ दहा वर्षापासून औद्योगिकरणासह गुन्हेगारीही वाढत चालली आहे. त्यातून खुनासारख्या गंभीर घटना घडत आहेत. अशा घटनांना पोलिसांनी वेळीच आळा घालून व्यापारी उद्योजकांचे मनोबल वाढवण्यासाठी प्रशासनानं गुन्हेगारी प्रवृत्तीचं समूळ उच्चाटन करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
की इचलकरंजी जसा शांत उद्योगधंद्याचा शहर जे आहेत त्यामध्ये या हत्येची आणि मारकुटाईची प्रवृत्ती आहे यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. मृत ज्यांचा खून करण्यात आला त्यांचे जे मुख्य सूत्रधार आहे त्यांना अटक करून कडक शासन व्हावी, जेणेकरून परत इचलकरंजीत असा काम करायचा व्यापाऱ्याबरोबर कुणाचं धाडस होऊ नये. आणि इचलकरंजीचा जर हा प्रवृत्ती वाढत गेली तर इचलकरंजीला व्यापार हा हळूहळू दुसरीकडे स्थलांतरित होईल, कारण का व्यापारमध्ये कुठलेही हत्या असले जघन्य अपराधचा कुठे स्थान नसतो. या सूत्रधारांना अटक करून कडक शासन द्यावी आणि इचलकरंजीत शांतता स्थापित करावी.
छापरवाल खून प्रकरणातील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांना कडक शासन करण्याच्या मागणीचं निवेदन शिष्टमंडळानं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना दिलं. यावेळी उगमचंद गांधी, नितीन धूत, हरीश बोहरा, लक्ष्मीकांत मर्दा, विनय महाजन, मिश्रीलाल जाजूम, दिलीप मुथा, नरसिंह पारीख, अनिल डाळ्या यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी, कारखानदार, उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान शहर आणि परिसरातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. प्रशासनानं याकडे वेळीच लक्ष देऊन गुन्हेगारांचा बिमोड केला नाही तर वस्त्रनगरीला खून नगरी संबोधलं जाईल. त्यामुळे छापरवाल खून प्रकरणातील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन विरोधी कृती समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनीही दिलं. शिष्टमंडळात काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश मोरे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, बाळ महाराज, शिवजी व्यास, संतोष हत्तीकर यांचा समावेश होता.